श्री व्यंकटेश मंगल कार्यालयात पोलीस पाटील संघाच्या वतीने जिल्हा मेळाव्याचं आयोजन जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते झालं उद्घाटन. परभणी शहरातील एम I D सीमधील श्री व्यंकटेश मंगल कार्यालयात पोलीस पाटील संघाच्या वतीने जिल्हा मेळावा आणि कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. मेळाव्याचे उद्घाटन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या हस्ते काल गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास करण्यात आलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, संघटनेचे राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे, उपजिल्हाधिकारी निवडणूक जनार्दन विधाते, संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रंगराज परशुरामकर, राज्य कार्यकारिणी अध्यक्ष श्रीकृष्ण साळुंके, राज्य सचिव कमलाकर मांगल्ले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीसाठी संघटनेचे जिल्ह्यातील तुकाराम रेंगेसह जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
पोलीस मिळाला पाहिजे.
यावेळी परभणी जिल्ह्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्मान देण्याचा.
पोलीस पाटील संघ परभणीच्या वतीनं अ, इथं व्यंकटेश मंगल कार्यालय येथे अ, जिल्हा कार्यशाळा व आभार मेळावा हा आम्ही आयोजित केलेला आहे. आभार मेळावा हा याच्यासाठी की आमच्या शासनाने मानधनामध्ये आताच एक पंधरा हजाराची अशी भरघोस वाढ केलेली आहे, तर त्याप्रती कृतज्ञता म्हणून आम्ही या ठिकाणी आभार मेळावा व्यक्त केलेला आहे. व आता नवीन भरती जी पोलीस पाटलांनी झालेली आहे त्यांना त्यांचे अधिकार कर्तव्य हे अजून काही माहीत नाही, त्यांना हे सर्व काही माहिती व्हावी यासाठी आम्ही अ, जिल्हा कार्यशाळेचं या ठिकाणी अ, आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अ, प्रमुख उद्घाटक म्हणून कार्यशाळे कार्यशाळेसाठी अ, जिल्हाधि जिल्हाधिकारी साहेब तसेच अ, उद्घाटक म्हणून अ, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब हे अ, उपस्थित राहिलेले आहेत. तसेच जिल्हा मेळाव्यासाठी अ, या जिल्ह्याच्या नामदार अ, मेघनादिदी बोर्डीकर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय खासदार अ, संजय बडू जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. धन्यवाद.